या प्रकरणात सहा महिने शिक्षा होऊ शकते आणि या प्रकरणामध्ये दुसरा पुराव्याची काही गरज नाही, कारण जो शपथपत्र दिले त्याच्यामध्ये करेक्ट माहिती देणं कायद्यानुसार बंधनकारक आहे. त्यांनी करेक्ट खरी माहिती अफिडेविटमध्ये द्यायला पाहिजे उमेदवारी अर्जामध्ये. जर दिली नाही तर कलम तेहतीस अ रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल ॲक्ट त्यानुसार त्यांना शिक्षा होऊ श- सहा महिन्याची शिक्षेची तरतूद आहे. या मतदारसंघातून धनंजय मुंडे मंत्री, सध्याचे कॅबिनेट मंत्री, अन्न पुरवठा व नागरी मंत्री यांनी उमेदवारी अर्ज भरला होता. त्या त्या अर्जामध्ये त्यांनी एक शपथपत्र अर्ज अर्जामध्ये त्यांनी असा उल्लेख केला होता की स्वतः त्यांची पत्नी राजश्री मुंडे, त्यांच्या स्वतःच्या तीन मुली आणि करुणा मुंडेच्या एक मुलगा आणि एक मुलगी या पाच मुलांचा उल्लेख केलेला होता. मात्र करुणा मुंडे यांचं कुठं नाव शपथपत्रामध्ये दिलं नव्हतं. तसेच करुणा मुंडे यांच्या नावावर जी काही प्रॉपर्टी आहे मुंबई, पुणे, त्याचा कुठं उल्लेख केला नव्हता. आणि कायद्यामध्ये तरतूद अशी आहे की त्यांनी करेक्ट खरी माहिती अफिडेविटमध्ये द्यायला पाहिजे उमेदवारी अर्जामध्ये. जर दिली नाही तर कलम तेहतीस अ रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल ॲक्ट त्यानुसार त्यांना शिक्षा होऊ श- सहा महिन्याची शिक्षेची तरतूद आहे. आणि एकशे पंचवीस अ खाली की त्यांना ज्याला कोणी अग्रीव्ड पर्सन आहे तो जे एम एफ सीच्या कोर्टामध्ये दाद मागू शकतो एक तक्रार दाखल करून. त्यानुसार करुणा मुंडे यांच्या वतीनं मी ॲडव्होकेट चंद्रकांत ठोंबरे यांनी ऑनलाईन तक्रार केली होती. नंतर पाच दोनला ओरिजिनल कागदपत्र दाखल केले. त्यानुसार कोर्टाने सात दोन दोन हजार पंचवीस रोजी हे इश्यू प्रोसेसची ऑर्डर केली आणि पुढील सुनावणी चोवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी परळीच्या न्यायालयात ठेवलेली आहे. हा मॅडम, कारणामुळं आणखी या प्रकरणात सहा महिने शिक्षा होऊ शकते आणि या प्रकरणामध्ये दुसरा पुराव्याची काही गरज नाही, कारण जो शपथपत्र दिले त्याच्यामध्ये करेक्ट माहिती देणं कायद्यानुसार बंधनकारक आहे.
त्यांना स्वतः हजर राहू
स्वतः हजर राहावं लागतं. ह्या फौजदारी केस असल्यामुळे त्यांना स्वतः हजर राहून जामीन करून घ्यावं लागणार आहे.
आता कधी?
चोवीस दोनला परळीच्या कोर्टात. परळीचं कोर्ट आहे जे तालुका शेजार नाही, तालुका काय दिवाणी व दिवाणी व फौजदारी न्यायालय हा तिथे हजर राहायचं.
ठीक आहे. म्हणजे मालमत्तेची माहिती लपवली.
आणि आणि स्वतः किती पत्नी आणि मुलं, आता दुसऱ्या ज्या प पत्नीकडून मुलं झाली त्यांचं नाव डिस्क्लोज करणं महत्त्वाचं आहे.
ओके, आपलं नाव?
ॲडव्होकेट चंद्रकांत ठोंबरे, मी हायकोर्टात प्रॅक्टिस करतोय.
वीस वर्षावर मग मी निवडणूक याचिका दाखल केलेली आहे.
तर मंडळी, हे आहेत ॲडव्होकेट चंद्रकांत ठोंबरे, जे हायकोर्टामध्ये प्रॅक्टिस करतात. छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद हायकोर्टामध्ये ते प्रॅक्टिस करतात आणि ते सध्या करुणा मुंडे, ज्या धनंजय मुंडे यांच्या विभक्त पत्नी आहेत, त्यांच्या बाजूने त्यांच्यासोबत त्यांची केस चंद्रकांत ठोंबरे हे लढतात. केस आहे धनंजय मुंडे यांच्यावरती. धनंजय मुंडे यांनी परळी विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवत असताना त्यांच्या अपत्य आणि संपत्तीची माहिती ही लपवली आहे. ती माहिती कशी लपवली आहे तर करुणा मुंडे, ज्या त्यांच्या विभक्त पत्नी आहेत, त्यांची जी मालमत्ता आहे, त्यांच्या नावावर जी मालमत्ता आहे आणि त्यांची जी मालमत्ता आहे ती मालमत्ता गृहीत न धरल्यामुळे आणि त्यांच्या मुलांची नावं त्यांनी यामध्ये गृहीत धरलेली आहेत, ती मेन्शन केलेली आहेत. करुणा मुंडे आणि धनंजय मुंडे यांची जी अपत्य आहेत त्यांची नावं या प्रतिज्ञापत्रामध्ये त्यांनी नमूद केलेली आहेत, परंतु करुणा मुंडे यांचं वैयक्तिक करुणा मुंडे यांचं नाव या शपथपत्रामध्ये नाही आहे आणि करुणा मुंडे यांची जी प्रॉपर्टी आहे किंवा करुणा मुंडे यांच्या नावावरती जी प्रॉपर्टी आहे ती प्रॉपर्टी मात्र या शपथपत्रामध्ये मेन्शन करण्यात आलेली नाही आहे. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्यावरती हा खटला आहे आणि या खटल्यामध्ये धनंजय मुंडे यांना सरळ सरळ दोषी हे होतात असं वकिलांचं म्हणणं आहे, कारण त्या शपथपत्रामधल्या गोष्टी या पुरावा आहे असं देखील ते सांगतात. त्यामुळे धनंजय मुंडे यांनी करेक्ट माहिती न दिल्यामुळे आता धनंजय मुंडे यांचा करेक्ट कार्यक्रम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि तसं खुद्द चंद्रकांत ठोंबरे, ॲडव्होकेट चंद्रकांत ठोंबरे यांनी ही माहिती दिली आहे. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्या अडचणीत प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. धनंजय मुंडे हे आता पुन्हा एकदा नवीन अडचणीत सापडताना दिसत आहेत. मंडळी, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली. हत्येमध्ये असंख्य धागेदोरे समोर यायला लागले आणि या दरम्यान वाल्मिक कराड जे धनंजय मुंडे यांचे अतिशय निकटवर्ती आहेत त्याच्यावरती देखील फास आवळले गेले आणि माझ्यावरती मीडिया ट्रायल सुरू आहे असं म्हणत धनंजय मुंडे यांनी या संपूर्ण प्रकरणातून बाहेर पडण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्या विभक्त पत्नी ज्या आहेत करुणा मुंडे यांनी मात्र धनंजय मुंडे यांचे फास आवळलेले आहेत. न्यायालयीन लढा त्या लढत आहेत आणि त्यांचं मत आहे की या न्यायालयीन लढ्यात मला निश्चित यश मिळणार आणि त्यामुळे धनंजय मुंडे यांच्या अडचणी मात्र आता वाढण्याची शक्यता आहे. आमदारकी देखील धोक्यात आहे आणि त्याचबरोबर मंत्रिपद तर सुरुवातीला धोक्यात आहेच आहे, परंतु पुढे त्यांची परळी येथील आमदारकी देखील आता धोक्यात येण्याची शक्यता आहे. शिक्षेसाठी या कलमांची तरतूद यामध्ये आहे, याची देखील माहिती ॲडव्होकेट चंद्रकांत ठोंबरे यांनी या व्हिडिओमधनं दिलेली आहे. तर मंडळी, धनंजय मुंडे यांच्या संदर्भातली यांच्याबाबतची ही बातमी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून अवश्य कळवा. आवडली असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.